करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
माणगाव येथील पवार कुटुंबानं विषारी अळंबी खाल्ल्यानं 5 जणांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सुभाष पवार वय 36 वर्ष, शीला पवार वय 30 वर्ष, सुप्रिया पवार वय 8 वर्ष, सावन पवार वय 10 वर्ष आणि चंद्रशेखर स्वामी वय 40 वर्ष अशी विषबाधा झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. या सर्वांना तातडीनं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू आहे. पवार कुटुंबियांनी घराच्या बाजूला उगवलेली अळंबी खाल्ली होती. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास त्यांना त्रास जाणवू लागला. सुरुवातीला त्यांना माणगाव आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृतीत सुधारणा न झाल्यानं 108 रुग्णवाहिकेनं त्यांना तातडीनं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. या पार्श्वभूमीवर सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठाननं नागरिकांना अळंबी खाताना योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन केलंय. या घटनेत सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, लक्ष्मण कदम आणि सुजय सावंत यांनी कुटुंबियांना मदत केली. जंगलात किंवा घराच्या आसपास उगवलेली कोणतीही अळंबी खाण्यापूर्वी ती विषारी नाहीत याची खात्री करून घेणं आवश्यक आहे. अन्यथा अशा गंभीर घटना पुन्हा घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे दक्षता घ्यावी असं आवाहन सामाजिक बांधिलकीनं केलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.